श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जाओ. यावर्षी मकर संक्रांती कधी आहे, मकर संक्रांती देवीने कोणत्या वाहनावर बसून आली आहे, त्या दिवशी का कोणत्या रंगाची साडीने परिधान केली आहे, त्या दिवशी कोणते दान द्यावे, तसेच पुण्यकाळ काय आहे, फळ काय काय आहे, हे सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांती पंधरा जानेवारीला आली आहे. या दिवशी आपण मकर संक्रांती साजरी करायची आहे. मकर संक्रांती ही पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील पाचव्या तिथीला येते, म्हणजेच पंधरा जानेवारीला आपण मकर संक्रांत साजरी करणार आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवसापासूनच उत्तरायण चालू होते आणि दिवस हळूहळू मोठा होतो आणि रात्र छोटी होत जाते. या दिवशीचा संक्रांतीचा शुभ काळ हा सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. या वर्षीचं मकर संक्रांतीचं वाहन आहे घोडा, उपवाहन आहे सिंह आणि संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले आहे. म्हणजेच यावर्षी दोन हजार चोवीसला मकर संक्रांती देवीने काळे वस्त्र परिधान केल्यामुळे आपण ते वस्त्र घ्या, म्हणजे काळ्या रंगाची साडी ही संक्रांतीसाठी शुभ मानली जाते. पण यंदा यावर्षी आपण काळ्या रंगाची साडी घालायची नाही. जरी नवीन आणली असेल तरी यावर्षी ती वर्ज्य आहे आपल्याला. म्हणजेच संक्रांती देवीने जी ज्या रंगाची साडी परिधान केली असेल तो रंग आपल्यासाठी वर्ज्य असतो. त्यामुळे यावर्षी आपण काळे वस्त्र घालायचे नाही, काळी साडी घालायची नाही. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही रंगाची साडी वापरू शकता, पण काळ्या रंगाची साडी यावर्षी तुम्ही वापरायची नाही. हातात संक्रांती देवीने हातात भाला घेतला आहे आणि कपाळी हळदीचा टिळा लावला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे आणि वासाकरता हातात दुर्वा घेतल्या आहेत. जातीने ब्राह्मण आहे. भूषणार्थ सोनं परिधान केलं आहे. वार नाव घो घोरा आहे. नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांती फल म्हणजे काय? संक्रांती फल म्हणजे संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या महाग होतील आणि जिथून जात आहे तेथील लोकांना सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या दिवशी आता काय करायचे ते आपण बघूयात. सूर्योदय होताच सर्वप्रथम आंघोळ करून घ्यायची आहे. तुमच्याजवळ जर नदी असेल तर नदीला जाऊन स्नान करायचं आहे, कारण संक्रांती दिवशी स्नानाला फार महत्त्व आहे. नसेल जवळपास तरी तुम्ही घरी केलं तरी हरकत नाही. स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ झाल्यानंतर आपली नेहमीची जी देवपूजा असेल ते करून गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा केला तरी हरकत नाही, नाहीतर तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा तुम्ही गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच तिळाच्या पदार्थांचे वाटप करायचं आहे. या दिवशी सगळ्या सुवासिनी सुगड पूजन करतात आणि एकमेकींना वाण देतात.
या दिवशीपासूनच हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील केला जातो. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालतो. रथसप्तमी हा हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी तुम्ही दान करायची पद्धत आहे, म्हणजे संक्रांती दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. या पर्वकाळात आपण नवे भांडे, तीळ, गूळ, गाईला चारा, वस्त्र इत्यादी गोष्टींचे दान देऊ शकतो. आपल्याला नसेल जमत या गोष्टींचं दान द्यायला तरी हरकत नाही, तुम्ही अन्नदान अगदी थोड्या प्रमाणात का होईना अन्नदान करू शकता. मंदिरात करा, नाही तर तुमच्या शेजारी एखादे जर गरीब कुटुंब असेल तर त्याला करा, कारण अन्नदानास इतकं मोठं दान कोणतंही नाही. अन्नदान अवश्य करा, नाही जमलं तरी थोडं एखादा पदार्थ तरी तुम्ही दान करा. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ.